रामोशी समाजाचा इतिहास.
सर्व एलईडी चालू करा, सर्व एलईडी.
रामोशी समाजाच्या इतिहासात थोडेसे डोकावले तर हा रामोशी बेरड बेडर समाजाला राजेंचा इतिहास आहे. महान शिवभक्त बेडर कानप्पा नाईक, रामोशी बेडर बेरड राजा म्हणून इमाडी पुलिकेशी नाईक, राजा कुमार रामा नाईक, हक्काबुक्का नाईक, राजा कृष्ण देवराय नाईक, राजा मदकरी नाईक, राणी यल्लम्मा नाईक हे राजे होऊन गेले. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून ओळख असलेले बहिर्जी नाईक, इंग्रजांविरुद्ध पहिले बंड पुकारणारे आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक, असे महान राजे या रामोशी बेरड बेडर समाजात होऊन गेले. समाजात भयान अशांतता होती. प्रत्येक घटकापासून रामोशी समाज उपेक्षित होता. आपल्या रामोशी समाजाला कुटुंब मानून आपण समाजाचे काहीतरी देणं लागतोय म्हणून रामोशी समाजातील एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती समोर आली. तिचे नाव श्री दौलत नाना उमाजी शितोळे. त्यांनी बंड पुकारले. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती शासकीय व्हावी, समाजाला मूलभूत गरजा हक्क मिळावेत म्हणून आंदोलन रूपी लढा चालू केला. सातारा, पुणे आणि आझाद मैदान मुंबई येथे दौलत नाना यांच्या नेतृत्वाखाली लाखो रामोशी बेरड बेडर समाज रस्त्यावर उतरला आणि लढा चालू झाला. हे सर्व आंदोलन पाहून, प्रतिसाद पाहून, समाजाच्या अडचणी ओळखून रामोशी समाजासाठी दोन हजार चौदाला एक सूर्य उदयास आला. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुद्दाम सांगावेसे वाटते. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता रामोशी बेरड बेडर समाजाची प्रमुख मागणी मान्य केली. ती म्हणजे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती साजरी करण्याचा जी आर काढला. देवाभाऊंनी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी आर्थिक महामंडळ स्थापन करून समाजातील महिलांना व्यवसायासाठी निधी उपलब्ध करून दिला. बेरोजगार युवकांना व्यवसायाला चालना देण्यासाठी उमाजी नाईक आर्थिक महामंडळाकडून निधी उपलब्ध करून दिला. असे आपले लाडके देवाभाऊ, त्यांनी आपल्या समाजासाठी आनंदाची गोड बातमी आणली आहे. ती म्हणजे भारतात पहिल्यांदा आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे राष्ट्रीय स्मारक मंजूर केले आहे. त्यासाठी एकोणपन्नास कोटी दहा लाखांचा निधी मंजूर केला आहे. आता थोडक्यात पाहूया कसे असेल हे राष्ट्रीय स्मारक. आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक स्मारक पुरंदर येथे उभारले जाणार असून हे भव्य स्मारक चाळीस हजार चौरस फुटामध्ये असेल. स्मारक परिसरात भव्य प्रवेशद्वार प्लाझा, मुख्य स्मारक प्लाझा, उमाजी नाईक व इतर वीर पुरुषांचे कलादालन, स्मारक कार्यालय, अभ्यासिका, कॅन्टीन, प्रसाधनगृहे आणि बहुउपयोगी हॉल अशी सुविधा असणार आहे. सांस्कृतिक दृष्टीनं उमाजी नाईकांचा पंचवीस फूट उंच कांस्य पुतळा, भित्तिचित्रे, आकर्षक अँफिथिएटर आणि आधुनिक तंत्रज्ञानयुक्त म्युझियम ही या पवित्र स्मारकाच्या परिसरास उल्लेखनीय बाब ठरतील याची खात्री आहे. पार्किंग, आंतरिक रस्ते यामुळे भाविक आणि पर्यटकांना सर्व सोयी सुविधांसह एक अविस्मरणीय अनुभव मिळणार असून ते एक मोठे आकर्षण ठरणार आहे. हे सर्व शक्य झाले आहे फक्त आपल्या लाडक्या देवा भाऊंमुळे आणि सातत्यानं पाठपुरावा करणाऱ्या दौलत नानांमुळे. आपले दौलत नाना नेहमी म्हणतात की खऱ्या अर्थानं देवा भाऊ हाच आमचा देव आहे आणि ते सिद्धही झाले आहे. रामू रामोशी समाजाच्या इतिहासात थोडेसे डोकावले तर हा रामोशी बेरड.